ग्रामपंचायत कार्यालय धनगर टाकळी येथे आपण आज उपोषणाला बसला आहात कालपासून.
होय.
उपोषणाला बसण्याचं नेमकं कारण काय?
उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे आमच्या गावातील जे सांडपाण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित व्यवस्था नाही आहे आणि जे घाण जी साचलेली आहे प्रत्येक रस्त्याने ती पण जास्त झालेली आहे. तिला काढायला कोणी नाही आहे. कोणी याकडे सगळेजण ग्रामपंचायत आमची याकडे दुर्लक्ष करते. तर हे आम्ही सांगायचं कोणाला? आम्ही सांगूनसुद्धा किती वेळ ऐकत नाही आहेत. मग त्यामुळं आम्हाला हा मार्ग निवडावा लागला.
निवेदन दिलेलं आहे का आपण ग्रामपंचायतला?
ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे, BDO सरांना पण निवेदन आहे आमचं.
म्हणजे एकमेव तुम्हाला असं म्हणायचं की गावामध्ये ज्या नाल्या आहेत, ज्या घाण कचरा आहे हा साफ केला जात नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
साफही केल्या जात नाही, त्याकडे कोणी लक्षसुद्धा देत नाही कधी.
अच्छा, तुमच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही दखल घेतोय. नेमकं सांगा, तुम्ही कोणावर आक्षेप घेताय?
आम्ही ग्रामपंचायत धनगर टाकळी.
काय म्हणणं काय त्यांचं?
त्यांचं म्हणणं काहीच नाही. कुठल्या आम्ही कितीही वेळा सांगायला गेलो तरी त्यांच्याकडून काही प्रतिक्रियाच नाही, तर म्हणणं कुठून आम्हाला कळणार आहे त्यांचं?
तुमच्या गावचे जे सरपंच आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट कधी घातली का?
बऱ्याच वेळा घातलेली आहे, लिखित पण आणि तोंडी पण.
निवेदन कोणाकोणाला दिले आपण?
BDO साहेब आणि सरपंच, सरपंच नाही का आपले ग्रामसेवक.
ग्रामसेवक.